नमस्कार, Aaplamann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. महाराष्ट्रातल्या मराठी शाळा संकटात आहेत, ऑक्सिजनवर आहेत आणि आजारी आहेत. 18,000 शाळा बंद पडल्या, काही बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. हे सगळं असताना मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून मराठी भाषेचं कौतुक करत असताना मराठी शाळा बंद पडत आहेत याकडे कुणाचं दुर्लक्ष नाही. आता परवा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती चालू करताना इतका अंदाधुंदपणा आणि अस्ताव्यस्तपणा होता की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून अपवित्र व्यवस्था केली असंच म्हणावं लागेल. शिक्षकाविना शाळा आहेत महाराष्ट्रामध्ये. कलेचा शिक्षक नाही, खेळाचा शिक्षक नाही, संगीताचा शिक्षक नाही आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये शिक्षण मंत्री बदलत असतात, आयुक्त 2-3 वर्षाला येतात जातात आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी बारकाईनं माहीत होत नाही. ते समजेपर्यंत त्यांचा कालखंड संपतो. त्यामुळं संचालक दर्जाचे अधिकारी जे की डिपार्टमेंटचे असतात, उपसंचालक, सहसंचालक, उपसंचालक आणि शिक्षण अधिकारी या लेवलच्या लोकांना, या पातळीवरच्या लोकांना याच्यामध्ये समाविष्ट केलं पाहिजे. 2017ला ऑनलाईन पोर्टल जेव्हा आपण चालू केलं महाराष्ट्रामध्ये, तेव्हा ह्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून एक शिक्षक भरती पारदर्शक वगैरे करणार असं सरकारच्या डोक्यात होता आणि मग तो शिक्षक भरतीचा गोंधळ वर्षानुवर्ष चालू आहे. मध्ये तर 2-4 वर्ष पोर्टलच ओपन होत नव्हतं. एकेका उमेदवाराला एका जागेसाठी 10 उमेदवाराची यादी दिली तर एकेका उमेदवाराला 8-8, 10-10 कॉल आलेत. आता हे 8-8, 10-10 कॉल आलेले आहेत आणि ते स्वतः ऑलरेडी 2017ला वगैरे नोकरीला लागलेले लोक आहेत, 40-45चे लोक आहेत आणि शाळेची अक्षरशः टिंगलटवाळी करणारे हे लोक झाले. मुलाखतीला येऊन मी अमक्या ठिकाणी जॉईन आहे, माझं शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झालेला आहे, मग तो ग्राह्य धरला जाईल का, मी आता गावाजवळ यायचा प्रयत्न करतो, मी ऑलरेडी तिथं नोकरीला आहे, हे त्यांच्या मुलाखतीतले उत्तर आहेत. भौगोलिक स्पष्टता नाही हा त्याच्यातला एक फार मोठा विषय आहे. रत्नागिरीच्या मुलाला विदर्भाला कॉल आहे, विदर्भातल्या मुलाला मराठवाड्यात कॉल आहे, मराठवाड्यातल्या मुलाला खानदेशाकडे पाठवलं आहे आणि कसलीच भौगोलिक मर्यादा नसल्यामुळं 40ला आलेले हे लोक अतिशय म्हणजे अस्वस्थ झालेले आहेत. एकाच दिवशी अनेक मुलाखती, 10-10 कॉल असल्यामुळं त्यांना काय तेच सांगतात की मी आज येऊ शकत नाही, माझ्यासाठी मुलाखत दुसऱ्या दिवशी ठेवा. आणि पोर्टलमध्ये अशा सूचना, म्हणजे लाड बघा, संस्थाचालक यांना जास्त कडक करण्याच्या भूमिकेत संस्थाचालकांना अजून कसं पारदर्शक करा, व्हिडिओची मुलाखत घ्या, व्हिडिओची मुलाखती करा, पाठाच्या मुलाखती घ्या, तुमच्या अमुक भरा, ऑनलाईन भरा, इकडं पाठवा तिकडं पाठवा, हे करत असताना मुलाखतीला आलेले उमेदवार मात्र आज मला यायला वेळ नाही, पुन्हा बोलवा, मी नंतर येतो, दुपारी उशिरा आलं तर चालेल का, हे मुलाखतीला आलेल्या उमेदवाराचे प्रश्न आहेत. म्हणजे शिक्षक मुलाखती घेत आहेत का संस्थाचालक घेत आहेत, इतका अस्पष्ट म्हणजे वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की हे ऑलरेडी नोकरीला लागलेले लोक आहेत आणि त्यामुळं एकाच ठिकाणी 2-2 3-3 कॉल आल्यामुळं ते पण येणं जाणं करू शकत नाही. याचं उत्तरदायित्व कुणाकडे आहे? आयुक्त जबाबदार आहेत का, संचालक जबाबदार आहेत का, सहसंचालक जबाबदार आहेत का? या पवित्र पोर्टलची जबाबदारी कुणाकडे आहे? पारदर्शकता करण्याच्या नादामध्ये, विनाकारण कडक भूमिका करण्याच्या नादामध्ये, विनाकारण त्रास देण्याच्या भूमिकेत असल्यामुळं मुलाखतीला येणाऱ्यांची संख्या 20% आणि 25% आहे. एका विषयासाठी जर 10 शिक्षकाचे नावं आले, 10 उमेदवार, तर त्यातले 2 किंवा 3 फक्त उपस्थित राहत आहेत. धोरणामध्ये इतकी अस्पष्टता पहिल्यांदा शिक्षण क्षेत्रात बघितलेली आहे. आणि पोर्टलचं म्हणजे जसं काही उपकार केले शाळेवर आणि संस्थेवर, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, जुलै आली तरी दुसरा टप्पा संपला नाही, आता पुन्हा तिसरा टप्पा. आणि 2017 नंतर ती टेट कधी पास झाले, TET कधी झाली, TAT कधी झाली, धोरणामध्ये इतकी अस्पष्टता, म्हणजे कल्पना चांगली असताना अंमलबजावणी किती चुकीची असते हे या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ही अपवित्र व्यवस्था, इतकी असमानता, चुकीची पद्धत पहिल्यांदा हे असं घडलेलं आहे. आणि त्यामुळं ह्या पवित्र पोर्टलला काही पर्याय आहे का? 80% उमेदवार भरणार हे एक त्याच्यामधलं शासनाचं धोरण की शाळेत जर 10 जागा रिकाम्या असल्या तर 8 जागा भरणार. म्हणजे पोर्टलच्या माध्यमातून एकीकडं कला, संगीत वगैरे असे शिक्षक भरती बंद आहे, ते येतच नाही आहे पोर्टलमध्ये. आणि या सगळ्या अस्ताव्यस्त व्यवस्थेमध्ये आत्ता जुलै संपत आला, ऑगस्टमध्ये आपण जातो आहे, 6 महिन्याची परीक्षा येते दिवाळीच्या दरम्यान आणि अजूनही शाळेत शिक्षक नाहीत. 50,000पेक्षा जास्त शिक्षक पदं रिकामी आहेत. आणि मग हे वाट कशाची बघत आहेत की अजून एकदा संच द्यायचा, पुन्हा संच कमी करायचा, मग शिक्षक सरप्लस दाखवायचे, मग भरती बंद करायची. ह्या दृष्टचक्रामध्ये मराठी शाळा बंद करण्याचं कारस्थान इतर राज्यातल्या अधिकाऱ्याकडून आयुक्त पदावर येऊन होतंय की काय, इतकी शंका यायला लागलेली आहे. म्हणजे याच्या मागं कोण आहे की शिक्षकच भरू द्यायचे नाहीत, शाळा ओस पडू द्यायच्या, मराठी शाळा ओस पडताना इंग्रजी शाळा कोणाच्या आहेत, त्या कशा चालवायच्या, बोर्डाला मान्यता किती द्यायच्या, CBSEच्या शाळा, ICSEच्या शाळा, IBच्या शाळा, केम्ब्रिज बोर्डाच्या शाळा, या सगळ्याचं जेव्हा आपण विश्लेषण करू तेव्हा महाराष्ट्रामध्ये येत्या 15 वर्षात सगळ्या मराठी शाळेची वाट लावणार. शासन कुठलंही असो, कुठल्याही पक्षाचा असो, पवित्र पोर्टलला अपवित्र व्यवस्था केली. पण ऑगस्टमध्ये जर पुन्हा तिसऱ्या ताबडतोब दुसऱ्या पोर्टलची टप्पा चालू करून ज्या संस्थांना शिक्षक मिळाले नाहीत त्यांना ताबडतोब परवानगी दिली पाहिजे, अन्यथा उच्च न्यायालयात, सुप्रीम कोर्टामध्ये संस्थाचालकांना जावं लागेल. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, आपलं मन यूट्यूब चॅनलमध्ये आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.